हे लोक हे तहसील उचलून कुठं द्यायची का दुसऱ्याकडे दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडे हिंगोली लिहून ठेवायची का असं चालतं का समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत काही पण आहे पेट्रोल पंप येतं मग आम्ही जर म्हणलो तर या लय रहदारी होती माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना जाते बी निर्माण होईल आणि यामुळे आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो तर मग ते उचलणार आहेत का तिथून ती वस्तू आम्ही सांगितलेली आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार मी निवेदन पाठवतो त्यांनी शपथविधी घेऊ नये त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो मग घेणार नाहीत का ते असं नसतं हो असं नसतं हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत जाती येत आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो आमच्यावर हल्ला झाला आम्ही काही केलं का नाही केलं आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या ती जाती जातीवाद नाही का तेव्हा जातीवाद नाही का बरं हे जाऊ द्या मी वीस वर्षापूर्वी नव्हतो आता आहे माधव पॅटर्न कसं काय आला मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्रति मोर्चे कसं काय काढले याला काय म्हणायचं आम्ही कुठे काय बोललो आधी तुम्हीच जातीचे निर्माण करा आता आम्ही इथं बसायला आता निवेदनच तुम्ही दिले आता त्याला जातीवादी म्हणतात का काय म्हणतात त्याला काय म्हणते आम्ही कुठे जातीवाद केला तुम्ही ओपोशनला बसला आम्ही म्हणलं बसू आम नका बस तुम्ही आंदोलनाला बसलात आम्ही म्हणलं बसू नका तुमचा अधिकार आहे तसा मला आज मी यासाठी बसलोय की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचा याच्यापेक्षा शांततेचं आंदोलन दुसरं असू शकत नाही त्या जोरावर बसलो आहे मी आज यांनी नाकारलं हे चालवते कायदा म्हणून यांनी काहीही करावं गैरवापर करावा ते मी ऐकून घेत नसतो मी ऐकलं ना आधी चार चा तारखेला ना ते मी आचारसंहिता आहे आपण त्याचा सन्मान केला समाजाचं काय आरक्षण ठरलंय काय विषय ठरले देऊन टाका आणि नुसत्या सत्ताधाऱ्याबद्दलच नाही म्हणत तर विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे जा आणि ह्या उपोषणाच्या काळातच पण की तुम्ही जाताना दोन वर्षांनी ह्या उपोषणाच्या का काळातच उद्याच तुम्ही तुमच्या नेत्याकडे सगळ्या पक्षाचे जाऊन बसाल त्यांना सांगा त्यांचं जे ठरलेलं गोष्ट आहे त्यांना त्या द्या मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझं ध्येय आणि माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण द्या आम्हाला द्या तिकडे भांडा पण जर नाही दिलं तर त्याच्यानंतर माझ्या नावानं भाजप शिवसेना कोणकोण कौन आहेत त्याच्या आमदारांनी बोंबलायचं नाही की असं का करताय मग तुम्हाला आता संधी दिली आणि विनंती करून सांगतो चला सगळ्या आमदारांना की तुम्ही जा आणि तुमच्या नेत्यापुढं सरकारपुढे विषय मांडा आणि त्यांना सांगा हे विषय आजच्या आज आज़ मार्गी काढा मला राजकारणात जायचं नाही उगाच बोंबलाच नाही मग माग मग तुम्हाला बोलायला संधी नाही मी समाजाला साक्षी ठेवून सांगायला लागलो आता समाजसुद्धा ऐकतोय चॅनलच्या माध्यमातून की आम्ही समाजाच्या वतीनं सगळ्या आमदारांना विनंती केली सत्ताधाऱ्यांच्यासुद्धा की तुमच्या नेत्याकडे जाऊन सांगा की त्यांचं आरक्षण द्या मग परत तुम्ही म्हणतात तुम्ही विधानसभेला कसं का काय आले पुढं तर तुम्हाला सांगितलं ना आता जा तर तुम्ही जा ते प्रश्न सोडून आहात आम्ही येत नाही तुम्ही नाही गेले तर उद्या तुम्ही बोलायचं नाही समाज तुम्हाला बोलून देणार नाही कारण तुम्हाला आम्ही जा म्हणून सांगितलंय समाज एकाही आमदाराला बोलून देणार नाही कारण तुम्हाला तिकडं जामवलं तर तुम्ही गेले नाही आणि इकडे काय बोलता मग असा समाज तुम्हाला उद्या म्हणणार तुम्ही प्रश्न सोडा धन्यवाद करायची सगळे कामं करायचे आणि मग इकडे घ्यायचं मी आहे ना इकडे आता मराठी एक आहेत का नाहीत की उभ्या जगानं बघितल्या त्याच्यामुळे काही गर्दी करायची गरज नाही एकजूट दाखवायची गरज नाही सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही त्याच्यामुळे ते झालेलं आहे त्यामुळे इकडं आल्यानेच गर्दी एकजुटी असं थोडंच काय गरज नाही काम सोडून येऊ नका मी एकटा पट्ट्या तुमचा मुलगा म्हणून इथं लढायला एक आवाहन केलं होतं की उमेदवाराला तुम्ही दिला नव्हता नव्हता विरोधही केला समाज तुमच्या के निवडणुकीच्या मी काय वाईट केले मी काय वाईट केलं मी समाजाच्या लेकरासाठी त्यांची लेकरं मराठी मोठी व्हावीत म्हणून लढतोय मरायला तयार मी काय वाईट करतो ते मला मुलगा मानणारच ना माझा समाज त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलंय की तुम्ही इकडे यायचं नाही शांत अजय येतील की याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका काम बुडवून यायचं नाही कुणी आपली कारण या आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे शेतामुळं पण होणार आहे इकडं काय नाही मग आम्ही काय सांगतोय की आम्हाला राजकारणात जायचं नाही मला नाही माझ्या समाजाला एवढीच वेळ आहे आम्ही सांगितलंय तुम्हाला तुम्हाला जर एवढं कळालंय आता असं होत आहे तर आम्ही सांगतो आहे ना उपोषणला बसलो तर आम्ही रक्त जाळायला लागलो तर आम्ही मग सत्तेकडेच प्रचार सुरू केला असता ना उगंची उग आम्हाला त्या राजकारणात जायचंच नाही आम्ही पोषण केलं होतं त्यावेळेस पाणी किंवा औषध किंवा क्लिअर समाजासाठी जीव राखून का करायचं हातचा राखून कशामुळं करायचं जे काय करायचं ते मोकळ्या मनाने करायचं स्पष्ट करायचं आणि धाडसानं करायचं आम्ही काय चूक नाही करत मी काय ते सन्मान केला होता आता त्यांनी कायद्याचा सन्मान केला नाही शासनानं आणि ना प्रशासनानं त्याच्यामुळं माझी एकतेची जबाबदारी नाही कायद्यात सन्मान करण्यात जे कायदा चालवते त्यांनी गैरवापर करून चालवण्यासाठी त्यांना तिथे दशविले नाही सत्तावीस लेकरासाठी लढतोय हे मराठा समाजाला महाराष्ट्राच्या सांगतोय एक मेला तरी चालत पण लाखो करोडो लेकरं मराठींचे सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न घेऊन मी इथं जीवाची बाजी लावून बसलोय मी कोणताही अतिरेक करत नाही आहे परंतु नाविलाजी मी एवढ्या वेळेसच माझ्या समाजाचा शब्द ऐकत नाहीये आहे समाजाचं म्हणणं आहे मी उपोषण करू नाही परंतु मला नाविलाजे मी आपल्याच समाजातील एक मोठे व्हावेत म्हणून आमरावर उपोषण खूप आजारी पडले होते अगदी तुमची किडनी सुद्धा गायब झाली तुम्हीच सांगत होते आम्हाला त्यांचे डॉक्टर